ओम balumama नमो नमः. प्रिय बाळा, काय झालं? चेहऱ्यावर एवढं ओझं का घेऊन आलास? हसणं विसरलास का? एक मी तुला एक सांगतो, जगणं म्हणजे फक्त रडणं नव्हे, जगणं म्हणजे लढणं आहे आणि हा लढा जिंकायचा असतो तर तुला धीर ठेवावं लागेल. म्हणून आयुष्यात जर तुझ्या चढ उतार आलेले असतील तर घाबरू नको. फक्त आजचा हा संदेश मी तुला पाठवलेला लक्षपूर्वक ऐक आणि या संदेशामध्ये सांगितलेले प्रत्येक शब्द, प्रत्येक गोष्ट लक्षपूर्वक ऐकून नक्कीच तू ते स्मरणात ठेव. म्हणून आजचा हा संदेश अजिबात तू दुर्लक्षित करू नको. लक्षात घे, कधी तुला नशीब साथ देईल तर कधी देणार नाही. पण तू जर स्वतःवर विश्वास ठेवला तर कसलीही भीती नसते. काम जमत नाही, लोक हसतात, स्वप्न दूर दिसतात, तर काय झालं? थांबू नकोस, फक्त चालत राहा. कारण थांबणारा हरतो आणि चालणारा शेवटी शेवटी जिंकतो. म्हणून लोकांच्या बोलण्याने आता मात्र तुटू नकोस. लोक नेहमी काही ना काही बोलतच राहणार. आज ते हसतील, उद्या तुझ्यासाठी टाळ्या वाजवतील. त्यामुळे त्यांच्या शब्दांना मनावर मात्र घेऊ नकोस. तुझ्या डोक्यावर माझा हात आहे हे प्रथम तू स्मरणात ठेवावे. तू एकटा अजिबात नाही. तू पडशील तर उचलायला नक्कीच मी आहे. तू रडशील तर नक्कीच तुझे अश्रू पुसायला मी आहे. म्हणून घाबरण्यापेक्षा आजचा हा संदेश लक्षपूर्वक नक्कीच तुम्ही ऐकण्याकडे लक्ष द्या. प्रेमळ मित्रांनो, समजून घ्या, जीवन हा एक प्रवास आहे. कधी रस्ता सरळ तुम्हाला दिसेल तर कधी वळणावळणाचा, तर कधी काट्यांनी भरलेला. पण ऐका, चालत अर्थात राहिलात की पुढे सुंदर फुलांचं बागच तुम्हाला दिसणार आहे. तुम्हाला वाटते की आजच सगळं मिळालं पाहिजे, अर्थात असं नाही. बी पेरले की त्याला उगवायला देखील वेळ नक्कीच लागतो. त्याला पाणी देखील तुम्हाला घालावं लागतं, अर्थात सूर्यप्रकाश लागतो आणि काळजी लागते. तसंच तुमच्या स्वप्नांना पण वेळ नक्कीच लागतो. म्हणून मनात भीती असेल तर ती भीती म्हणजे फक्त एक ढग आहे. ढग कितीही गडद अर्थात असले तरी सूर्य लपू शकत नाही. सूर्य नेहमीच तिथे असतो, फक्त ढग सरकायला वेळ लागतो. तसंच तुमच्या आयुष्यातील संकट एक ना एक वेळ नक्कीच संपतील. बाकी लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नसतील, ते म्हणतील हा काही करू शकणार नाही. पण ऐका, कायम स्मरणात ठेवा, लोकांचं मन म्हणजे एक प्रकार सत्य नव्हे. तुमचं सत्य अर्थात तुमच्या मेहनतीत आहे, तुमच्या प्रयत्नात आहे. म्हणून गुरुमाऊली तुम्हाला म्हणतात, रडून वेळ घालवू नकोस. रडणं म्हणजे उत्तर नव्हे. प्रश्न कितीही मोठा असो त्याचं उत्तर मेहनतीत आणि धैर्यात नक्कीच आहे. म्हणून कधी तुम्हाला वाटेल की जग तुमच्या विरुद्ध आहे, पण गुरुमाऊली सांगतात जग तुमच्या विरुद्ध नव्हे तर तुमच्या मनातील भरपूर शंका तुमच्या विरुद्ध आहेत. त्या शंका तोडा आणि स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुन्हा तुम्ही पुढे निघा. रोज सकाळी स्वतःला एकच म्हणा, माझा आजचा दिवस नक्कीच माझा आहे आणि आज काहीतरी मी नक्कीच शिकणार, काहीतरी करणार, हा विचार तुम्ही जर तुमच्या मनात ठेवलात तर प्रत्येक दिवस तुम्हाला नवीन वाटेल आणि प्रत्येक क्षणी तुम्ही मात्र बाळूमामांचे नाव घ्या आणि कायम असेच संदेश तुम्ही मन लावून ऐकत चला. गुरुमाऊली म्हणतात कायम नक्कीच डोक्यात तुझ्या विचारांची गर्दी, मनात भीती आणि डोळ्यात थकवा आहे, पण स्मरणात ठेव, मी सध्या तुझ्या जवळ आहे. जीवन नेहमी सरळ कधी चालणार नाही. कधी गोड दिवस येतील तर कधी कठीण दिवस येतो. अर्थात जसा उन्हाळा, पावसाळा, हिवाळा बदलत राहतो तसंच आयुष्यही तुझं बदलत राहतं. म्हणून आज जर कठीण आहे म्हणून उद्याही कठीण असणार असं मुळीच नाही. कधी तुम्हाला वाटतं की माझं काही होत नाही, पण तुम्हाला कसं नाही होणार? अर्थात तुमची मेहनत नक्कीच ती योग्य पद्धतीने असेल तर भगवंत तुम्हाला त्याचे फळ नक्कीच देतील. मग उगाचच स्वतःवर शंका घेऊ नका. शंका म्हणजे सगळ्यात मोठं वजा आहे. विश्वास ठेवला तर पर्वतही नक्कीच हलतं. म्हणून लोक काय म्हणतील याची चिंता करू नका. अर्थात लोकांच्या बोलण्याने तुम्ही थांबलात तर स्वप्न पूर्ण होणार नाहीत. लोक हसतील किंवा टीका करतील, पण शेवटी जिंकणाऱ्याला टाळ्या मात्र द्यायला नक्कीच लागतात. त्यामुळे त्यांचं ऐकून आता मात्र तुम्ही नक्कीच थांबू नका. अर्थात अपयश आलं की निराश होता, पण लक्षात ठेवा, अपयश म्हणजे शेवट नव्हे तर तो तुमच्या पुढच्या यशाचा पाया आहे. ज्याने अपयश पाहिलं तोच खरं यश नक्कीच ओळखतो. पडचाल उठाल, पुन्हा पडाल, अर्थात पुन्हा उठाल, पण शेवटी मात्र धावत गेला तर फिनिश, अर्थात फिनिश लाईन तुमचीच असते. म्हणजे काय समजलं? संपूर्ण आकाशातले तारे रात्री दिसतात, दिवसा नाही. पण दिवसा ते नाहीसे झाले असे मुळीच नसते, ते तिथेच असतात. तसंच तुमच्या आयुष्यात आणि जीवनात चांगलं काही जर तुम्हाला दिसत नसेल तर याचा अर्थ ते नाहीसं झालं असं नाही. योग्य वेळी ते तुमच्यासमोर चमकणारच आहे. म्हणून कधी तुम्हाला जर एकटं वाटत असेल तर समजून घ्या, तुम्ही एकटा नाहीत. तर या ब्रह्मांडाची सर्वात मोठी बाळूमामांची शक्ती तुमच्या मात्र सोबत आहे. म्हणून तुम्ही पडला तर तुम्हाला ते उचलायला येतील, तुम्ही रडलात तर तुम्हाला सांत्वन करतील. अर्थात तुम्ही जिंकलात तर त्या जिंकण्यामागे देखील आशीर्वाद नक्कीच त्या गुरुमाऊलींचा असेल. म्हणून तुम्हाला त्यांचे नामस्मरण योग्य पद्धतीने नक्कीच करायचं आहे. बाकी धीर धरा, जीवनाचा रस्ता लांब आहे, थोडं चाला आणि थोडं थांबा, पुन्हा चाला, पण थांबू नका. अर्थात कारण शेवटी जे तुमचं आहे ते तुम्हाला मात्र भगवंत नक्कीच देतील. म्हणून प्रेमळ मित्रांनो, कायम तुम्हाला मात्र चालण्याकडे लक्ष द्यायचं आहे, एवढं मात्र नक्कीच खरे. आता दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. लक्षात ठेवा, अर्थात तुम्ही दिवसभर धावपळ, विचार, ताण नक्कीच तुम्ही सहन केलेला आहे. आता थोडं मन शांत करा, कारण या संदेशाद्वारे गुरुमाऊली इथे तुमच्याशी बोलत आहे. पहा, आयुष्य म्हणजे एक परीक्षा आहे.
कधी पेपर सोपा असतो तर कधी अवघड. सोपा आला की तुम्हाला आनंद होईल आणि अवघड आला तर मन तुमचं घाबरेल. पण खरी ताकद तर तेव्हा दिसते जेव्हा अवघड प्रश्नाची तुम्ही धैर्याने उत्तर शोधता. तसंच जीवन आहे, जिथे जरा कठीण काळ आला की पळून जायचं नाही, अर्थात धीराने तुम्ही मात्र कायम उभे राहा. कायम तुमच्याकडे काही नाही असं कधी म्हणू नका, कारण हे चुकीचं आहे. प्रत्येक माणसात एक वेगळी शक्ती आहे. अर्थात कोणी गायन करतो, कोणी शेतात कष्ट करतो, तर कोणी अभ्यासात पुढे जातो, तर कोणी साध्या साध्या कामात आनंद शोधतो. तुम्हाला फक्त तुमच्यातील योग्य शक्ती ओळखायची आहे. म्हणून तुम्हाला आता स्मरणात ठेवायचे. अर्थात लोक तुम्हाला थांबवतील किंवा टीका करतील, कधी तुमची थट्टा करतील, पण जगातल्या प्रत्येक मोठ्या माणसाला हे सहन करावं लागलं आहे आणि ते सहन तुम्हालाही करावं लागणार, एवढं मात्र नक्कीच खरे. म्हणून रोज सकाळी उठल्यावर कायम तुम्ही स्वतःशी म्हटलं पाहिजे, आज मी मागच्यापेक्षा चांगलं होणार आहे. आणि रात्री झोपताना स्वतःला विचारा, आज मी काय नवीन शिकलो. हे केलंच तर नक्कीच पहा, प्रत्येक दिवस तुम्हाला पुढे नेईल. म्हणून जर तुम्हाला थकवा येतो, कधी वाटते की आता हे जमणार नाही, अशा वेळी थोडं थांबा, श्वास घ्या आणि बाळूमामांचे नामस्मरण नक्कीच करा. आणि एक प्रश्न प्रथम विचारा की आजपर्यंत ज्या भगवंतांनी तुम्हाला सांभाळलं आहे, अर्थात तो भगवंत तुम्हाला पुढेही नक्कीच सांभाळेल. फक्त तुमच्या मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास पाहिजे. बाकी प्रेमळ मित्रांनो, कायम तुम्हाला योग्य रीतीने भगवंतांची भक्ती करायचीच आहे, पण त्यासोबत तुम्हाला योग्य कर्म देखील करायचे आहेत. म्हणून योग्य कर्म करा आणि असे संदेश नक्कीच पाहत राहा.